हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. मिसेस फौजी वर्ल्डच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर खरं तर सॉरी, हा खूप जुना व्हिडिओ आहे, पण यामध्ये आम्ही एक छानशी रेसिपी शूट केली होती, म्हणून म्हटलं की हा व्लॉग अपलोड करूयात. खरं तर मी करणार नव्हते, पण रेसिपीसाठी मग मला करावा लागतोय. तर पुन्हा एकदा सॉरी, खरं तर खूपच लेट झाला आहे या व्हिडिओला. तर आज आम्ही बनवणार आहे काटेरी भेंडीचं कालवण. तर तर जी कुशीची गावाकडची भेंडी असते ना, गावठी भेंडी, तर देशी, तर त्या भेंडीचं कालवण करतोय. तर भेंड्या स्वच्छ पुसून धुवून घेतलेत आणि चिरून पण घेतलेत. तर इथे कढईमध्ये एक पळीभर तेल घातलं, त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकले, जिरे तडतडले की पाव चमचा हळद टाकली आणि त्याच्यानंतर हिरवी मिरची, जिरं, कोथिंबीर आणि थोडंसं मीठ घालून पेस्ट करून घेतली होती मिक्सरला, ती घातली. आणि आता मिरचीची पेस्ट खूप छान पद्धतीने भाजून घेतली ना की मग यामध्ये भेंड्या टाकायच्या. तर ही भेंडी बघा, कुशीची भेंडी आहे, जी पिवळ्या कलरची असते ना थोडीशी, ती आहे. याची खूप छान टेस्ट असते गावठी भेंडीची आणि याची आमटी छान होते, कालवण थोडंसं पा पातळ जी रस्सा भाजी म्हणतो तशा टाईपमध्ये. तर भेंड्या आता छान भाजून घेतलेल्या आहेत आम्ही आणि आजची ही रेसिपी सोनाली करते, मी शूट करते. तर भेंडी छान भाजून घेतली आणि त्यामध्ये मग गरम पाणी घालायचं आहे. तर थोडंसं क कोमट करून घेतलं ना पाणी की आमटी म्हणजे पटकन शिजते आणि टेस्ट पण छान येते. गार पाणी घातल्यावर शिजत नाही लवकर आणि वेळ लागतो आणि टेस्ट पण तितकीशी येत नाही, त्यामुळे शक्यतो गरम पाणी घाला. आणि आता पाणी घातल्यानंतर थोडीशी वरून कोथिंबीर घातली आणि दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आपल्याला. आणि कूट घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि त्यानंतर मीठ घालतानाची क्लिप बहुतेक शूट झाली नाही का कट झाली माहिती नाही. आणि छान आपल्याला आता भेंडी शिजवून घ्यायची आहे. तर आपली भेंडी तयार आहे. तर आता वाजले संध्याकाळचे सात आणि आम्ही निघालो एका एंगेजमेंटला. तर फौजींच्या आत आत्यांच्या म्हणजे फॅमिलीमध्ये एक एम एंगेजमेंट होती. तर आम्ही निघालो आहे पलूसला, जो कुंडल कारखाना आहे ना क्रांती शुगर, तिथे ती एंगेजमेंट होती. तर तिकडे आम्ही निघालो. आता मी, फौजी आणि माझे दीर आणि आदिराज. तर आयुष गार्डीला गेला आहे, तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळे गेला होता तेव्हा, त्यामुळे मग आयुष काय आला नव्हता. आणायला गेले होते फौजी सकाळी, पण ते कोणच आले नाहीत. ते म्हणले आम्ही संध्याकाळी येतो. तर ते आता कधी येत आहेत माहीत नाही. आम्ही तर निघालो आता सात वाजता. तर बघा अजून पण उजेड आहे. आणि इकडे ना राजस्थानमध्ये साडेसहा साडेसहा वाजता पूर्ण अंधार पडतोय आता आणि थंडी खूप जास्त आहे.
सांगा की, सांगतो का नाही?
तर बघा फौजींना मी एक क्वेश्चन विचारला होता आणि त्या क्वेश्चनचं उत्तर दोघांना पण आलं नव्हतं, शेवटी मीच सांगितलं.
नाही माहित खरंच. पाया पडा.
तर चला तर मग आता असं टाइमपास करत आम्ही छान जातोय. तर अर्धा पाऊण तासात पोहोचून जाईल, जवळच आहे विट्यातनं, त्यामुळे आणि गाडीतनं जातोय त्यामुळे लवकर पोहोचेल. तर चला तर मग आता व्लॉग कंटिन्यू बघत राहा.
छायाचित्रण. छायाचित्रण म्हणजे फोटो.
कसलं मराठी खतरनाक खतरनाक शब्द आहेत या, एवढं कोण लक्षात राहत नाही, ठेवत नाही. सरळ फोटो म्हणलं विषय संपला.
तर आम्ही आत्ता आलो आहे आळसंद या गावामध्ये आणि तुम्ही बघू शकता शिवाजी महाराजांचा हा पुतळा आणि खूप छान व्ह्यू होता. म्हणून मग या आधी कधी शेअर केलं नव्हतं. या मार्गाने आम्ही ब बरेच वेळा गेलो, पण आज म्हणलं शेअर करावा व्हिडिओ तुमच्यासोबत. तर चला तर आता आम्ही जातोय पुढे. तर कुंडल कारखाना आहे ना क्रांती शुगर, तिथेच एक मोठं हॉटेल आहे, तिथे एंगेजमेंट आहे, तिकडे आम्ही चाललो आहे. सो चलो.
कुंडल कारखाना.
तर बघा आम्ही आता पोचलो. हे आहे क्रांती शुगर. तर आता ऑलमोस्ट सात वाजलेले आहेत आणि सा सातचं टायमिंग दिलं होतं आम्हाला, साडेनऊपर्यंत आहे असं. तर चला तर मग आता इथे आम्हाला वाटलं की पुढे आम्ही थोडंसं बोलण्याच्या नादामध्ये थोडंसं पुढं गेलो, थोडंसं पुढं इतकं नाही गेलो, पण जिथे एंट्री होती ना तिथून थोडंसंच पुढं गेलो. तर हे आहे ते हॉटेल. तर आम्ही आता इथे पोचलेलो आहोत आणि इथे गाडी बाहेरच पार्क करतो, कारण आत मग नंतर बाहेर काढायला जास्त वेळ लागणार, त्यापेक्षा बाहेरच्या बाहेर आपल्याला जाता येईल पटकन, त्यामुळे सो चला आतमध्ये जातो. आणि इथे ना व्हिडिओ बनवायला जास्त म्हणजे अलाउड नव्हतं, तरी ते सरळ सरळ लिहिलं बोर्ड, त्यामुळे व्हिडिओ शूटिंग वगैरे विदाऊट परमिशन घेता येत नव्हतं, तरी पण मी थोडंसं क्लिप्स इथे ॲड करते.
ह्याचा तर गौरव म्हणलं आहे चांगलं. मी पोस्टर व्हॉइस केलेलं बरं असं बोलण्यापेक्षा नंतर आहे ना.
आणि हे एंगेजमेंट होती फौजींच्या आत्तीच्या फॅमिलीमध्ये.
तर चला इथे मी आत्तींना विचारलं तर त्या म्हणल्या नको शूट करायला, त्यामुळे मग आम्ही काय पुढं ब्लॉग कंटिन्यू केला नाही. चला तर मग हा ब्लॉग मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching, bye bye, take care.
बाबा.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.